पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अयोध्येतील 22 जानेवारीच्या सोहळ्याआधी नाशिकमधल्या रामकुंड, काळाराम मंदिर परिसरात पूजा केली. मोदींनी नाशिकमध्ये जाऊन एक प्रकारे राम मंदिर सोहळ्याची सुरुवात केली असं म्हटलं जात आहे, कारण नाशिकचा रामायणाशी खूप जवळचा संबंध आहे. रामायणातील अनेक महत्त्वाच्या घडामोडी याच परिसरात घडल्याचं सांगितलं जातं. यातीलच एक नाव म्हणजे सीता गुंफा. नाशिकमध्ये येणारे भाविक रामाच्या दर्शनानंतर सीता गुंफेचं दर्शन जरूर घेतात. या गुंफेचं महत्त्व सांगितलंय तिथल्या पुजाऱ्यांनी.
नमस्कार, जय श्रीराम. मी महंत कवींद्रपुरी गोसावी, सीतागुंफा संस्थान. आता आपण हे सीतागुंफा म्हणतो, इथे सीतागुंफा काय आहे? प्रभू रामचंद्र, लक्ष्मण, सीतामाता जेव्हा वनवासात आले तर प्रभू रामचंद्रजींनी सीतामातेला या गुफेत सुरक्षित ठेवलं. आता का ठेवलं, सुरक्षित का ठेवण्यात आलं? लक्ष्मणजींनी जेव्हा शूर्पणखेचं नाक कान कापलं तेव्हा शूर्पणखाचे भाऊ खर आणि दूषण हे 14,000 राक्षस घेऊन इथे युद्धासाठी आले होते. तेव्हा प्रभू रामचंद्रजींनी सीतामातेला या गुफेत सुरक्षित राहावे म्हणून या पहाडी कंदरीमध्ये सुरक्षित ठेवलं, म्हणून या जागेला नाव दिलं गेलं आहे सीता गुफा. आणि बाहेर जी 5 वडं आहे त्याला पंचवटी नाव म्हटलं गेलं आहे. जय श्रीराम.
गुरु, असं पण म्हणतात का जी लक्ष्मण रेषा आहे ती आखण्यात आलेली होती, त्याचं म्हणजे ती आपल्याच परिसरात आहे का ती तपोवनामध्ये आहे?
हां, हो, नाही, ती तपोवनात जाताना लक्ष्मणरेखा मंदिर आहे. तुम्हाला इथून 2-3 मिनिटाच्या अंतरावर ते तुम्हाला इथे आहे, ते मंदिर आहे लक्ष्मणरेखा मंदिर, तिथे ते आहे.
ओके.
ती आता जलरेषा झालेली आहे, अग्निरेषेची ती जलरेषा झालेली आहे असं मानण्यात येतं.
पौराणिक नगरी म्हणून नाशिकचा नावलौकिक आपण पाहिलात. राम, लक्ष्मण आणि सीता यांच्या वास्तव्याने पावन झालेल्या या धर्मनगरीत देशभरातून रोज हजारो लोक येत असतात. Lokmat.comसाठी किरण नाईक, nashik.